जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंदिर चांगलं बांधलेलं आहे आणि 22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन देखील आहे. देशभरामध्ये मोठा उत्साह, जल्लोष आपण पाहतोय, अनुभवतोय. आणि आता आज या डोंबिवली जिमखाना फेस्टिवल जो दरवर्षी या ठिकाणी आयोजित केला जातो, जवळपास 26 वर्ष या उत्सवाला झाली आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित माझे सहकारी मंत्री रवींद्र चव्हाणजी, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, उत्सव समितीचे अध्यक्ष दिलीप भोईर, प्रल्हाद जोशी, आनंद डिचोलकर, बापूसाहेब मोकाशी, समोर सगळेच आहेत, गोपाळराव आहे, भाऊ आहे आणि दीपेश आहे, राजेश आहे, आपले तात्या आहे, सर्व मान्यवर आहेत आणि जिमखाना फेस्टिवलचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांनाच मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपण गेल्या वर्षी आपल्यामध्ये मधुकरराव चक्रदेव अप्पा हे कार्यक्रमाला होते, दुर्दैवाने या कार्यक्रमाला ते आपल्यात नाहीत. मी त्यांना देखील भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, कारण या डोंबिवली जिमखान्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. या उत्सवाच्या मागे देखील त्यांची प्रेरणा आणि खरं म्हणजे अशी माणसं, अशी कार्यकर्ते दुर्मिळ असतात जे दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारे असे कार्यकर्ते या जिमखाना फेस्टिवलला लाभले. खरं म्हणजे डोंबिवली ही आपली सांस्कृतिक नगरी आहे आणि साहित्य, कला सर्वच जण या डोंबिवलीने अनेक रत्न दिली आणि त्याचबरोबर कला आस्वादकांची देखील ही नगरी आहे, कारण कलाकार देखील आहेत, साहित्यिक आहेत, कवी आहेत, मोठमोठी माणसं, व्यक्तिमत्व या डोंबिवलीने देशाला दिले. परंतु या ठिकाणी जे कलावंत आहेत त्यांना दाद देणारे प्रेक्षकही इथे आहेत, म्हणून मी कला आस्वादकांची नगरी म्हणालो. आणि येताना पाहिलं किती गर्दी आहे, अगदी एक बाजारपेठ सर्वांना उपलब्ध करून देण्याचं काम, कलाकारांनाही व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम आणि अनेक महिला बचत गटांचे जे काही उत्पादन आहेत त्यांना देखील एक व्यासपीठ किंबहुना एक मार्केट छोटं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही, ते देण्याचं काम या फेस्टिवलच्या माध्यमातून होतं. इकडे बच्चे कंपनी आनंद घेत आहेत, अगदी लहानांपासून अगदी तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व लोक या उत्सवामध्ये सहभागी होतात. हे खरं म्हणजे याचं वैशिष्ट्य आहे. आज 25 तारीख आहे, नाताळ आहे. नाताळाची देखील सगळीकडे धूम आहे, उत्साह आहे, जल्लोष आहे. नवीन वर्षही येत आहे, 31 डिसेंबर देखील येतोय. नवीन वर्षाचं देखील या ठिकाणी आपण सगळेच जण स्वागत करणार आहोत. परंतु डोंबिवलीकरांचा जे काय आपलं मराठी नववर्षानिमित्त गुढीपाडव्याचं जे स्वागत यात्रा निघते त्या स्वागत यात्रेला देखील मी अनेक वेळा उपस्थित राहिलो. एक भव्य दिव्य अशी स्वागत यात्रा पाडव्याला डोंबिवलीमध्ये खरं म्हणजे त्याची सुरुवात झाली आणि इतर ठिकाणी मग मोठ्या प्रमाणावर सगळेच लोक ते साजरे करू लागले. आणि खरं म्हणजे अशी डोंबिवली नगरी आणि त्याच्यामध्ये डोंबिवली जिमखाना फेस्टिवल याचं देखील दरवर्षी सर्वच लोक आतुरतेने वाट पाहत असतात. कारण या ठिकाणी आपण पाहिलं की सर्वांनाच, आबालवृद्धांना, सगळ्यांना या फेस्टिवलचा आनंद लुटता येतो. सध्याच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपण थोडा का होईना एक विरंगुळा या डोंबिवली जिमखाना फेस्टिवलच्या माध्यमातून लोकांना देण्याचं काम आपण करताय, त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो. यामध्ये कला, क्रीडा, सांस्कृतिक तसंच अगदी पाककला त्या रूपानं देखील अनेक कलावंत आपली कला सादर करत असतात आणि खवय्यांना देखील आपली जी काही आवड आहे ती पूर्ण करता येते. आणि म्हणून डोंबिवली जिमखाना उत्सवाचं आवर्जून सगळेजण आतुरतेने वाट पाहतात. डोंबिवली जिमखाना तसा एक याला देखील एक ऐतिहासिक सगळ्या पार्श्वभूमी आहे. मगाशी मी मधुकररावांचं नाव घेतलं, आपले बापूसाहेब मोकाशी पण इकडे आहेत, अनेक सर्वजण व्यासपीठावर बसलेली मंडळी आहे. या डोंबिवली जिमखान्याच्या उभारणीमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. खरं म्हणजे कोविडमध्ये देखील आपण पाहिलं की अतिशय अद्ययावत असं कोविड सेंटर, अगदी ICU पासून सगळं या मी स्वतः भेट दिली होती आणि ज्या ज्या आवश्यकता होत्या त्या सर्व या कोविड सेंटरमध्ये आपण उपलब्ध करून दिल्यात. कोविडचं एक अनपेक्षित संकट महाराष्ट्रावर आणि संपूर्ण देशावर आलं होतं, परंतु आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण हे संकट परतवून लावलं. सगळ्यांनीच एकमेकाला मदत केली. खरं म्हणजे तो अनपेक्षित असं संकट एक दुसऱ्याला भेटताही येत नव्हतं, परंतु डोंबिवली जिमखान्याने त्याच्यामध्ये आपलं योगदान दिलं आणि त्यावेळेस अनेक रुग्णांना जीवदान किंबहुना दिलासा देण्याचं काम त्या काळामध्ये झालं. मला आठवतंय की जेव्हा श्रीकांतची पहिली निवडणूक होती त्यावेळी डोंबिवली जिमखान्यामध्येच मी थांबायचो. पहाटेपर्यंत प्रचार करून अगदी 12, 1, 2, 3, 4, 5 वाजेपर्यंत आणि इकडे येऊन पुन्हा फ्रेश होऊन पुन्हा सकाळचा दुसऱ्या दिवसाचा प्रचार करायचो. हे आताही मला आठवतंय. आणि डोंबिवली जिमखान्याचं योगदान आणि सगळे सर्व डोंबिवलीचे जिमखान्याचे पदाधिकारी यांनी अगदी एका परिवारासारखं त्यावेळेस मला वागणूक दिली. रवींद्र चव्हाण इथं आहेत, ते सोबत असायचे आणि सगळीच मंडळी, सगळी टीम जी आहे ही टीम अगदी मनापासून त्यावेळेस सहकार्य करायची. हे कधी मला विसरता येणार नाही. त्यामुळे वास्तू पाहिली की त्याची आठवण येते आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे या जिमखान्यामुळे विविध खेळांची, त्यांच्या प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि सरावाची सुविधा उपलब्ध झाली आणि अनेक होतकरू खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म या डोंबिवली जिमखान्याने दिलेला आहे. अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळाडू निर्माण करण्याचं काम देखील या जिमखान्याने केलेलं आहे. आणि म्हणून मी महाराष्ट्र म्हणजे आपली एक क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात मोठा वारसा असलेलं आपलं राज्य आहे आणि त्यामध्ये डोंबिवली जिमखान्याचं नाव देखील आवर्जून घ्यावं लागेल, अशा प्रकारचं योगदान आपलं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, एखादी संस्था जेव्हा निर्माण होते आणि ती सातत्याने लोकांसाठी चांगलं काम करते, यासाठी अगदी निस्वार्थी भावनेने काम करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी त्यामध्ये असतील तेव्हाच हे सगळं शक्य आहे. आणि म्हणून मी मुद्दाम पुन्हा एकदा आप्पासाहेबांचं जे चक्रदेव आपले त्यांचं नाव मधुकररावांचं आवर्जून या ठिकाणी घेईन की त्यांचं योगदान फार मोठं आहे. आणि म्हणून सगळीकडे उत्साह आहे. पहिला मला येतानाच रवीने राम मंदिराचं दर्शन घ्यायला लावलं. राम मंदिर उभं केलंय, त्याचा कलाकार भेटला, सगळ्यांमध्ये उत्साह आहे. आणि या देशातल्या कोट्यावधी राम भक्तांचं स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचंही स्वप्न होतं अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं, आणि ते मोदी साहेबांनी स्वप्न पूर्ण केलं आणि त्याचं लोकार्पण होतंय, त्याचाही उत्साह देशभरामध्ये आहे. आणि म्हणून अनेक ठिकाणी अशा कार्यक्रमामध्ये राम मंदिराची प्रतिकृती देखील या ठिकाणी उभी राहते, करतात. मगाशी येताना ते राम मंदिराचं आपलं जय श्रीरामाचं गाणं सुरू होतं. असं सगळीकडे एक माहोल तयार झालेला आहे. आणि म्हणून मी आजच्या उत्सवाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण या ठिकाणी जे याचं आपल्या उत्सवाचं मगाशी मला रवींद्र चव्हाण सांगत होते, सर्वांसाठी सर्व हे ब्रीदवाक्य आपलं आहे. त्यामुळे आपल्याला या डोंबिवली जिमखान्याला जे विस्तारासाठी आपण गेल्या वर्षी काहीतरी 25 कोटीची मागणी केलेली आहे, या जिमखान्याच्यासाठी स्टेडियम करायचं का इकडे आपल्याला, त्यासाठी 25 कोटी रुपये देण्याचा निर्णय मी या ठिकाणी जाहीर करतो.
आणि चांगली संस्था आहे, सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी काम करते आहे, खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी ही संस्था काम करते आहे. त्यामुळे या संस्थेच्या मागे सरकार म्हणून खंबीरपणे आम्ही उभे राहू. मुख्यमंत्री या नात्याने मी आपल्याला शुभेच्छा देतो, कारण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. गेल्या 1.5 वर्षामध्ये आपण पाहतोय सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आपण घेतले. सरकार स्थापन होण्याच्या पूर्वी जे काही प्रकल्प थांबले होते, बंद होते, त्याला चालना देण्याचं काम आपण केलंय. आणि जर आपण पाहिलं 1.5 वर्षामध्ये घेतलेले निर्णय जे आहेत हे सर्वसामान्यांच्या हिताचे. यापुढे देखील काळामध्ये येणाऱ्या अनेक निर्णय, मग शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, महिला भगिनी असतील, तरुण असतील, खेळाडू असतील, आणि खेळाडूंना देखील आम्ही यापूर्वी जी बक्षिसाची रक्कम होती, मानधन होतं, त्याच्यात भरघोस वाढ देखील केली. शेवटी खेळाडूच्या मागं उभं राहणं, त्याला प्रोत्साहन देणं हे देखील सरकारचं काम असतं. आणि म्हणूनच आपली 25 कोटीची मागणी मला रवींद्र चव्हाण आणि खासदार श्रीकांत शिंदे या दोघांनी येतानाच सांगितली, त्यामुळे ते आपण मान्य केलेलं आहे. आणखी जर आपल्या या शासनाच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा आपल्याला आवश्यकता भासेल, सहकार्य लागेल तर नक्की ते दिलं जाईल, एवढीच ग्वाही आपल्याला या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा या डोंबिवली जिमखाना उत्सवानिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्र्यांचे खूप खूप धन्यवाद. जिमखाना आणि उत्सव.